नमस्कार, माझं नाव योगेश जनार्दन चिले. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे आणि पनवेल महानगरासाठी मी महानगर अध्यक्ष म्हणून इथे काम करतो. सर्वप्रथम माझ्या सर्व सहकाऱ्यांचं, खास करून आमचे वाहतूक सेनेचे जे पदाधिकारी आहेत असे सचिन जाधव यांचं मी अभिनंदन करतो, कारण त्यांच्या पाठपुराव्यामुळे पनवेलमध्ये आता सिग्नल यंत्रणा जी आहे वाहतुकीची ही मराठीमध्ये अंक दाखवायला लागलेली आहे आणि लोकांना त्याच्यात काही अडचण येत नाहीये. यशस्वीरित्या ही यंत्रणा काम करते. जर पनवेलमध्ये अशी यंत्रणा काम करू शकते तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये वाहतुकीचे हे जे सिग्नल वाहतुकीची ही जी सिग्नल यंत्रणा आहे ही मराठीमध्ये आपण का करून घेऊ शकत नाही, हा पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट, आपल्या ज्या आपली जी वाहनं आहेत, अनेकांना अडचण येते. त्यांचं म्हणणं असतं मी महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्राला एवढी छान परंपरा आहे, आत्ताच आमच्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. अशा वेळी ट्रॅफिक पोलीस ज्यावेळी मराठी पाट्या आहेत म्हणून आमच्या गाड्या अडवतात, आम्हाला अत्यंत दुःख होतं. आम्ही त्यांची अडचण समजू शकतो, त्यांना मराठी पाट्यांबद्दल अजिबात आक्षेप नाही, परंतु त्यांचं म्हणणं असं असतं की आम्हाला वरून दबाव आहे, मराठी पाट्यांचा नियम अजून झालेला नाही, त्यामुळे आम्हाला तुमच्यावर कारवाई करायला लागते. ही आम्ही अत्यंत दुःखद अंतःकरणाने करत असतो. त्यामुळे जर काही बदलायचं असेल तर तुम्ही शासनाकडून कायदा बदलून घ्या आणि मराठी पाट्यांना मान्यता द्या. आता याच्यामध्ये चार महत्वाचे मुद्दे येतात ज्याच्यावरती सरकारने विचार केला पाहिजे. पहिला मुद्दा असा आहे की समजा सर्व पाट्या मराठीमध्ये, गाडीवरच्या नंबर प्लेट्स ज्या आहेत त्या मराठीमध्ये केल्या तर बाहेरून जे येणार आहेत त्यांना इथे इथे त्यांच्या पाट्या कोणत्या असल्या पाहिजे, तर त्यांच्या पाट्या इंग्रजीत असणार आहेत. ते आपल्या राज्यात येत आहेत, आपल्या राज्यात येताना ते त्यांच्या राज्याच्या भाषेची पाटी लावून येऊ शकत नाहीत, आपण कारवाई करणार, त्यामुळे त्यांच्या पाट्या ह्या इंग्रजीत असणार. आता आमच्या ज्या पाट्या आहेत, इथले जे स्थानिक आहेत त्यांच्या नंबर प्लेट्स ह्या जर मराठीमध्ये असल्या तर काय फरक पडणार आहे? महाराष्ट्रामध्ये जेवढे आरटीओ वाले आहेत, जेवढे ट्रॅफिकवाले आहेत, कर्मचारी, पोलीसवाले आहेत, या सगळ्यांना मराठी कळतं. जर तुम्हाला मराठी कळतं, आम्ही नियम तोडला तर तुम्ही आमच्या गाडीवरच्या नंबर प्लेट जे आहेत त्याच्यावरचा नंबर मराठीत असल्यामुळे सहज लिहून घेऊ शकता, अडचण काय आहे तिथे? त्यामुळे हा दुसरा मुद्दा जो आहे तो सुद्धा निकाली निघतो. तिसरा मुद्दा काय असतो, जर आम्ही बाहेर जाणार असू तर अशा मराठी पाट्या घेऊन जाणार का? अजिबात नाही. आम्ही जर बाहेर जाणार असू तर आमच्या पाट्या बदलू आम्ही इंग्रजी पाट्या लावून जाऊ, जेणेकरून त्या राज्यातले जे पोलीस असतील त्यांना अडचण येणार नाही. त्यामुळे तुम्हाला नंबर प्लेटवरून कळतं एम एच एवढं तर आपल्याला कळतंच ना, लिहिलेलं असतं ते मराठीमध्ये लिहा किंवा इंग्रजीमध्ये लिहा. त्यामुळे बाहेरून आलेल्या गाड्यांचं सुद्धा इंग्रजी नंबर प्लेट असेल तुम्हाला कळणार आहे, तिथल्या स्थानिक गाड्या सुद्धा तुम्हाला वाचता येणार. अडचण काय? आम्ही बाहेर जाताना इंग्रजीमध्ये पाटा लावणार आहोत, त्यांना अडचण नाही होणार आहे काहीच. आता सगळ्यात महत्वाची अडचण असते, पोलिसांचं म्हणणं असतं की एखाद्या नागरिकाला जर तुमची तक्रार करायची असेल, तुम्ही नियम तोडला, तो जर स्थानिक असेल तर त्याला मराठी नंबर प्लेट कळतेच. परप्रांतीय असेल आणि इथे नोकरी धंद्यासाठी राहत असेल तर त्याने तसंही मराठी शिकायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही आमच्या पाट्या इंग्रजीत लावायची आवश्यकता नाहीये. त्याला तक्रार करायची आमची, त्याने आमची भाषा शिकायची आणि त्या भाषेवरती जे नंबर प्लेट आहे, जो नंबर आहे मराठीमध्ये, तो त्याने ती तक्रार करायची, आमची काही हरकत नाही त्याला. त्यामुळे ज्याप्रमाणे सिग्नल यंत्रणा ही आपण मराठीत केली आणि ती उत्तमरित्या चालते का, कारण तिच्यासोबत लाल, हिरवा आणि नारंगी असे तीन रंग असतात. भाषा कळली नाही तरी त्या रंगावरून सिग्नल काय सांगतोय ते कळतं. त्याचप्रमाणे मराठी नंबर प्लेट ज्या आहेत त्यांच्याबद्दल हे चार महत्वाचे आक्षेप आहेत, ज्याच्यावरती सोल्युशन्स आहेत, ज्याच्यावरती त्या समस्यांवरती उपाय आहेत आणि ह्या खरं तर समस्या नाहीच आहेत. त्यामुळे माझी भारत महाराष्ट्र शासनाला हात जोडून विनंती आहे की हा कायदा करा, हे तुमच्या हातात आहे, याच्यासाठी केंद्राकडे बघायची तुम्हाला आवश्यकता नाही. इतकंच मी सांगेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.